हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी नाश्ता? तर मित्रांनो, आपलं काय चहा नाश्ता तर झालं नाही बरं का. आलो होतो, बसलो होतो देवळात भावा बहिणीनो. रात्री भरपूर उशीर झाला आपल्याला घरी यायला, कारण की आपण तिथनं निघालो होतो, परत तिथं दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये थांबलो होतो. थांबलो होतो म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे, डॉक्टरला बोललो थोडंसं, कारण की बाळाला ठेवायचं होतं 10 दिवस. 10 दिवस ठेवायचं होतं म्हणल्यानंतर मित्रांनो बाळाची तब्येत काय अजून म्हणजे एवढी ही झाली नाही, म्हणजे दूध हे आईचं काय त्याला अजून पाजत नाही ती, त्याला वरलं दूध चालू आहे आणि ती पण पचन करतंय आणि काय पचन व्हाय नाही, म्हणजे थोडं पचन करतंय असं होतंय, कारण की एवढी दूध बाळाच्या अंगात ताकद नाही, म्हणजे पचन करायजोगी. तर ठेवलंय काच तिथं भावा बहिणीनं. आणि कसं आहे, गरिबी लाचारी, गरिबी भावा बहिणीनं कोणावरच नसावी, म्हणजे एवढी पण नसावी, असावी पण मापात असावी. कारण की कसं आहे भावा बहिणीनं, वेळ आल्यानंतर कळतं कशी असते कशी नसते. कारण की आता आपल्याच्याने जेवढं करायचं तेवढं तर आपण प्रयत्न तर भावा बहिणीनं केलेला आहे. तर तरी पण तुम्हाला सांगतो, 10 मिनिटात न्यायला लावलं होतं त्यावेळेस बी पिंकीन मी मुरगाळ्याला पाय घेऊन भावा बहिणीनं दोघं पोरं आपली सरकारी हॉस्पिटलमध्ये टाकून गेलो होतो. तिथं हॉस्पिटलमध्ये तिथं नेलं तर बाळाला श्वास 90 होता पॉईंट, तर 60 पॉईंट राहिला होता श्वास. म्हणजे बघा मग किती विघ्न तर बाळाच्या मागं आहे ती. आणि कसं आहे, निष्पाप लेकरू आहे, मोठं माणूस असल्यानंतर मित्रांनो कसंही तुम्हाला सांगतो सण करू शकतंय, पण ते बारकं लेकरू आहे एवढं एवढंसं. <clears throat> जन्म घेतल्यापासून आईच्या कुशीत झोपायचं ते तिकडं आहे बघा ते अजून पण. मग कसं आहे, त्यांची ती बी आता केविलवाणी तोंड आमच्यापाशी करते ती. आता मज भाऊ बहिणीनं आपल्यापाशी जर असतं तर आपण तरी असं शांत बसलो असतो का? मी पण त्यात आजारी भरपूर, असं मी पण आजारी, त्याच्यामुळं कामाला नाही, कुठं धंद्याला नाही, सण नाही, सूद नाही. <clears throat> अशी परिस्थिती झाली भावा बहिणीनो. कसं आहे, आलं म्हणजे समजा घडून येतं आहे भावा बहिणीनो. आणि विशेष म्हणलं तर कुणी अशी नाही ती ना की बाबा ज्यांच्यापाशी आहे त्यांच्यापाशी आहे. तिची बी आईबाप आहे ती, ती बी ऊस तोडूनच खाणार आहे. त्यातून बी त्यांनी उचल घेऊन तिथं पैसे भरलं, 10-5 10-5 हिकुंड तिकुंड करून भरलं भावा बहिणीनो. तरी अजून डॉक्टरने पैसे भरायला लावलेलंच आहे. तर कारण की त्यांना कसं आहे, दिवसाला तिथं चार्जेस आहे म्हणल्यानंतर 5000 रुपये चार्जेस आहे भावा बहिणीनो त्या काचत. तर बघा मग, तर त्यांना हातपाय जोडून म्हणलं थोडंसं सहकार्य करा म्हणलं डॉक्टर. तर आता कसं आहे भावा बहिणीनो, मस्त त्यांना बोलून आपण आलेलो आहे, तर कुठनं नाही कुठनं अजून जुळणा करून तर आपलं चाललेलंच आहे. तर भावा बहिणीनो, तुम्ही जर थोडीफार थोडीफार जर त्या बारक्या लेकरासाठी जर मदत केली तर म्हणजे ज्याच्या परिस्थितीनुसार करा. कारण की आपल्याला तुम्हाला सांगतो त्या लेकरासाठी मदत मी तर मागतोय भावा बहिणीनं. मी तर आजारीच आहे किती दिवस झालं, आणि त्यातून बी जर जेवढी होईल तेवढंच आपलं त्याला भावा बहिणीनं त्याच्या म्हणजे दवाखान्याला खर्च होईल, असं एवढंच भावा बहिणीनं आता तुम्हाला विनंती करतो मी पण. कारण की कसं आहे, जशी आपली समर्थ मायरू तसं ते बी आपलं निष्पाप लेकरू बारकं म्हणजे हाया आपले म्हणजे आता कशी असते वेळ ही सांगून कुठली येत नसते या. आता प्रत्येक जणांनी जर भावा बहिणीनं थोडासा हातभार हातभार केला तर त्या बाळाचं आपलं तेवढंच आपलं लागल दुवा म्हणायचं भावा बहिणीनं. आताशी तर ते दुनियात आलंय भावा बहिणीनं, कारण की आठव्यातच डिलिव्हरी त्यांची बी झाली. पहिल्या वेळेस ते पहिलं म्हणजे त्यांचं मूल आहे त्यावेळेस 9 महिनं झालं होतं, पण ही आठव्यातच डिलिव्हरी झाली. आणि हे आठव्यात झाल्यामुळं कसं झालं, जरा ती कमजोर आहे, असं एवढं धनधाकट नाही बाळ. आता त्याचं माझ्यापाशी फोटो बी आहेत, पण ते काय मी थंबनेल लावू शकत नाही, ते दावू शकत नाही भावा बहिणीनं. कसं असतं आपल्या समर्थचं हे आपण दावलंय, पण कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, त्याच्यामुळं मी काय नाही म्हणजे दावू शकत. आणि आपले भाऊ बहीण तर काय अकलूजमध्ये असतीलच, तर त्यांना तर हॉस्पिटल माहीतच असेल, धोत्रे हॉस्पिटल. तर तिथं भाऊ बहिणीनो जाऊन वाटलं तर तुम्ही चेक करू शकताय कशी बाळाची परिस्थिती आहे, कशी नाही परिस्थिती ती. रात्री तर भाऊ बहिणीनं आम्हाला 9 वाजले घरी यायला. पिंकी आम्ही गेलो, बाळ हे बघितलं. आता ते पिंकीची बहीण रडते तिच्या गळ्यात पडून. आता मस्त आपल्या जीवाला वाईट वाटतंय, उरी लागतंय, पण आता आपल्याला भगवंताने आपल्यापाशी नाहीच तर काय, आता आपण तरी काय करणार आहे भावा बहिणीनो. तरी त्यातून होता होईल एवढे फुल नाही फुलाची पाकळी तर आपली मदत चालूच आहे त्यांना.
समजा तिथं म्हणजे बघितलं आपण, देखलं आपण, 10-5 रुपये तिथं बी आपण खर्च केलेला आहे, असं नाही असं नाही. तर भावा बहिणींनो, आपल्या त्या बाळराजासाठी जेवढे होईल एवढे तो आपलं तुमच्याच्याने जेवढे होईल तशी भावा बहिणींनो मदत करा, कारण की तिथं आपल्याला भरायचं आहे तर पैसे. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. मी काय लय मोठा व्हिडिओ भावा बहिणींनो बनवणार नाही आणि व्हिडिओ पण तुम्ही बघताय किती आहेत आणि किती नाहीत.